मुंब्रामधून एक महत्वाची बातमी समोर येते. मुंब्राचे रस्ते कचऱ्याने भरले आहेत, ज्यामुळे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केलाय. मुंब्रामध्ये कचरा अनेक दिवसांपासून रस्त्याच्या कडेला पडून आहे, ज्यामुळे नागरिकांना वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे आणि संसर्गजन्य आजारही पसरत आहेत. न गोळा केलेल्या कचऱ्यामुळे रस्त्याचे रूपांतर डम्पिंग ग्राउंडमध्ये झालंय. दरम्यान मुंब्रामधील असंख्य कचऱ्याच्या ढिगाऱ्यांबद्दल महानगरपालिका प्रशासन याला जबाबदार आहे असं म्हटलं जातंय, ज्यामुळे स्वच्छ भारत अभियान पूर्णपणे अपयशी ठरलंय. महानगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मुंबावासीय संतापलेत. मुंब्रा स्टेशन पासून शिलफाटा परिसरापर्यंत रस्त्याच्या कडेला कचरा साचून राहिलाय, त्यामुळे संपूर्ण मुंब्रा शहर गंभीर परिस्थितीचा सामना करत आहे. राजकीय पक्षांनी या कचऱ्याविरुद्ध बरीच निदर्शनं केली, मात्र त्याचे परिणाम निष्फळ ठरलेत. दिवाळी आता काही दिवसांवर आली आहे, त्यामुळे सणाचं स्वागत आता कचऱ्याने होणार आहे असं दिसून येत आहे. कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे मलेरिया, डेंग्यू आणि इतर विषाणूजन्य आजारांचा धोका वाढत चाललाय, ज्यामुळे लोक घाबरलेत. कीटकनाशके आणि डास प्रतिबंधक औषधे योग्य वेळी न वापरल्यामुळे समस्या आणखीनच वाढत चालल्यात. डास प्रतिबंधक धूर वेळोवेळी सोडला जावा आणि कीटकनाशके फवारली जावीत अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. महानगरपालिका कचरा वेळ अजिबात गोळा करत नाही, ज्यामुळे कचऱ्याचे ढीग निर्माण होत आहेत. मुंब्रा येथे चांगले दिवस कधी येणार असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष द्यावे असं नागरिकांनी म्हटलंय.